नवीन हिरो तर बघायला मिळणार आहे, कारण की क्षितिश पहिल्यांदाच हिरोच्या भूमिकेत आपल्याला दिसतोय. जरी त्याने महाराष्ट्राच्या हिरोची भूमिका आधी करून झालेली आहे, पण आता तो सिनेमाचा हिरो म्हणून आपल्या समोर येतोय. आणि अ, फुलराणीनंतर रिलीज होणारा माझा हा पहिला सिनेमा आहे, त्याच्यामुळे ती सुद्धा एक एक्साइटमेंट आहे की फुलराणीनंतर आता बाबा ही काय घेऊन येते आपल्या समोर. तर मी खूप महत्त्वाचा विषय घेऊन येते समोर आणि अ, खूप इंटरेस्टिंग पात्र आहे माझं. अ, दिसताना फार शांत दिसतंय ते, पण ही जी सुकन्या आहे ही अजिबात टिपिकल गावाकडची होला हो करणारी मुलगी नाही. तिला जे पटत नाही ते ती बोलते, संवाद साधते आणि तिला जे हवं ते मिळवण्यासाठी ती प्रयत्न करते, कन्व्हिन्स करते. त्याच्यामुळे अ, जे ती सिनेमात म्हटली आहे की मला तर काही हरकत नाही आहे शेतकरी नवऱ्याशी लग्न करायला, आता ते ती कसं घडवून आणते हा सगळा प्रवास सिनेमात बघण्याचा आहे. आम्ही आधीपासूनच मित्र आहोत, मी आणि क्षितिश, त्याच्यामुळे अ, आम्हाला असं काही आईस ब्रेक करायला लागलं नाही सेटवरती. अ, उलट एक्साइटमेंट होती, कारण अ, आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करणार होतो. एकमेकांच्या कामांचे चाहते आम्ही होतोच, पण अ, आता चला एकमेकांसोबत काम कर करायला मिळणार आता वगैरे. सो जेव्हा मला कळलं की क्षितिश लीडसाठी कास्ट होतो आणि त्याच्या अपोजिट मला कास्ट करतात, तेव्हा मला अजून एक्साइटमेंट होती की वा नाईस. बऱ्याच जणांचं असं बऱ्याच जणांना असं वाटू शकतं की क्षितिश दाते शेतकऱ्याच्या भूमिकेत कसं काय, म्हणजे अ, त्या सगळ्यांनी ट्रेलर बघा आणि मग ठरवा <laughs> असं मला सांगायचंय. आणि अम, अ, मला ही भूमिका देण्यासाठी आमच्या प्रोड्युसर्सचे धन्यवाद, कारण त्यांचा हट्ट होता की प्रियदर्शनीला या भूमिकेत अ, पाहायचं आहे. आणि आमचे जे डिरेक्टर आहेत राम खाटमोडे, त्यांनी माझं नाव सुचवलं, तर अ, त्याचं धन्यवाद की त्यांनी मला अशा पद्धतीच्या भूमिकेत पाहिलं. हास्य जत्रेतली माझी कामं बघून अ, त्यांच्यापेक्षा हे अतिशय वेगळं काम आहे. अ, ह्याच्यामध्ये कुठेच मी कॉमेडी करत नाहीये. अ, तर अ, अशा पात्रामध्ये त्यांनी मला पाहिलं यासाठी त्याचे धन्यवाद. आणि इतका सुंदर विषय आणि इतकी महत्त्वाची वाक्य माझ्या पात्राच्या तोंडी आहेत, तर हे माझं भाग्य आहे की सव्वीस जानेवारीला हा सिनेमा रिलीज होतोय एवढ्या महत्त्वाच्या दिवशी. आणि त्याच्यात अ, मी अशी काहीतरी वाक्य बोलते जी विचार करायला भाग पाडतील, एस्पेशली मुलींना आणि मुलींच्या घरच्यांना. तर बघूया काय घडतं. मग आता शहराच्या बाहेर पडल्यावरती एक मोकळा श्वास घेतल्याचं फिलिंग येतं खरोखरच. त्याच्यामुळे अ, खूप वेगळ्या पद्धतीने कनेक्ट व्हायला होतं. या फिल्मच्या शूटिंगच्या दरम्यान पण जेव्हा आम्ही गावी शूट करत होतो तेव्हा खूप समाधान मिळत होतं त्या जागी शूट करण्याचं. एक कुठून तरी इंद्रायणी भाताचा वास यायचा दुपारचा, किंवा अ, भाकरी खायला आवडायला लागली त्या शेतामध्ये, जी शहरात नको वाटते. शहरात वाटतं अरे ब्रेड अंडी आहेत ना, कशाला कुठे चपाती भाकरी करत बसा. पण तिकडे भाकरीची चव, कळली असं म्हणायला हरकत नाही. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण ख-, आपण खरं तर आपण शेतीपासूनच आपलं एव्होल्युशन झालंय, त्यामुळे आपल्यामध्ये आहे ती गोष्ट, माती ही आपल्यामध्ये आहे. अ, त्यामुळे त्याच्याशी पुन्हा एकदा कनेक्ट झाल्यासारखं वाटलं या फिल्मच्या निमित्ताने. आणि, अ, आता गावाकडे जायला जास्त मजा येते. जे शंकरा शेतलीचं स्किट सगळ्यांना माहिती आहे, तर त्याच्यातलं जे मामी बहिणीचं कॅरेक्टर आहे, जे शंकरराव जे खूप फेमस त्याचं, तर ते कुठेतरी पाहून, अ, रामच्या मनात ही ट्यूब पेटली की या कॅरेक्टरसाठी आपण हिचा विचार करू शकतो. अ, त्यामुळे माझा टोन किंवा माझी बोलण्याची पद्धत, अ, बहुतांश लोकांनी हास्यजत्रेच्या, अ, सेटवरती पाहिलीच आहे. त्यामुळे मी प्रामाणिकपणे मी उगीच सांगणार नाही की मी वेगळ्याच पद्धतीने वगैरे येते समोर, पण माझा लुक खूप वेगळा आहे याच्यामध्ये, ज्याबद्दल वेगवेगळे रिस्पॉन्सेस येत आहेत की अरे वेगळीच दिसते, तू ओळखूच नाही आलीस वगैरे, ज्याच्याबद्दल आमचे डिरेक्टर खूप पर्टिक्युलर होते. आम्ही लिटरली कधी कधी केसांमुळे रिटेक घेतलेत की नाही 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 याच्यात केस जरा गडबडलेत. आणि मला असं झालं की एवढं गंभीर सिनेमा बनवणारा स-, हा डिरेक्टर आहे आणि हा केसांबिसां वगैरेमुळे हा रिटेक करतोय म्हणजे काय. पण त्याच्या फॅन्टसी लँडमधली जी ही मुलगी आहे, जी त्याला तशीच हवी होती की अरे हिच्याकडे बघितलं की हिच्याशी लग्न करावं असं वाटणं, ती त्याने खूप क्रिएट करण्याचा प्रयत्न केलाय. एक साजिरी गोजिरी स्वप्नातली परी असंच तिचं वर्णन आहे. तर, अ, मला वाटतं ही रामच्या, अ, स्वप्नातली परी जास्त आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांना, अ, वाटेल की अशी बायको असावी जी अशा पद्धतीने सपोर्ट करेल, अशा पद्धतीने ती म्हणेल की तू कर शेती, मी आहे, मी शिकवेन शाळेत, मी कमवेन, तू त्याची काळजी करू नकोस, मी घर सांभाळेन, तू प्रयोग करत राहा शेतीत. तर असं कॅरेक्टर त्यांनी उभं केलंय. तर हे कॅरेक्टर नवीन आहे लोकांना बघण्यासाठी आणि हा प्रवास कशा पद्धतीने मी खुलवलाय हे तर प्रेक्षक ठरवतील. <laughs> ते परत परत बघताना बोर होत नाही. तर, अ, ही एक काहीतरी गोष्ट आहे की परत परत बघावंसं वाटेल असा सिनेमा बनलाय की ज्याला एंटरटेनमेंट व्हॅल्यूसुद्धा आहे, ज्याला प्रबोधनाचं पण, अ, मूल्य त्याच्यासोबत आहे. अ, खूप उत्तम कामं झाली आहेत, उत्तम शूट झालाय सिनेमा. तर आता फक्त प्रेक्षकांच्या प्रतिसादाची गरज आहे, प्रेमाची गरज आहे. तर एवढंच आवाहन आहे की सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, इतक्या महत्त्वाच्या दिवशी एवढा महत्त्वाचा सिनेमा येतोय, तर डेफिनेटली चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा बघा, कारण हा ग्रँड सिनेमा आहे, शेतकऱ्याचा सिनेमा आहे, तर ह्याला भाई सपोर्ट केलंच पाहिजे.